येळावीत बसचा अपघात, बस विहिरीत जाता जाता वाचली. नाल्यात चाके अडकल्यामुळे बस विहिरीत कोसळता कोसळता वाचली. बसमधील प्रवाशांचा जीव टांगणीला. हा थरार दुपारी 1 ते 2च्या दरम्यान कराड तासगाव रोडवर येळावी गावाजवळ घडला. यामध्ये 17 प्रवासी जखमी झाले, तर काही प्रवाशांची स्थिती गंभीर बनल्यामुळे त्यांना SANGLI कडे हलवण्यात आले. तासगाव आगाराची तासगाव चिंचवड बस क्रमांक MH 10 DT 3995 पुण्याहून तासगावकडे परतत असताना तासगाव तालुक्यातील येळावी येथील पवार मळ्यातील नीळकंठ बंगल्याजवळ दुपारी 1:30च्या दरम्यान चिंचवड तासगाव या तासगाव आगाराच्या बसचा अपघात झाला. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे बस रस्त्याकडेच्या नाल्यातून थेट विहिरीत जाता जाता वाचली. बसमधील 17 प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी 14 जणांना उपचार करून सोडण्यात आले. तिघांवर SANGLI येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तासगाव आगाराच्या आपत्कालीन बसने सर्व प्रवाशांना तासगावमध्ये सोडण्यात आले.